हे उपवासाचं फ्रूट सलाड बघा ना, काय मस्त क्रीमी असं तयार झालं आहे. यामध्ये आपण milk powder, cornflour, custard powder, साखर काहीही वापरलं नाहीये तरी सुद्धा इतकं मस्त क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी आज आपण एक खास साहित्य वापरणार आहोत की ज्यामुळे इतकं छान असं क्रीमी टेक्स्चर आपल्या या फ्रूट कस्टर्डला किंवा फ्रूट सलाडला येईल. बरे, यामध्ये आपण जरा सुद्धा साखर वापरली नाहीये, त्यामुळे हेल्दी आणि डायबिटीज ज्यांना असेल त्यांना सुद्धा चालणारं हे फ्रूट सलाड आपलं बनवून तयार झालं आहे. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण एखादं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये साधारण दीड वाटी ते दोन वाटी इतके हे मखाने घ्यायचे. मखाने अगदी हलके असतात. त्यानंतर छोटी नैवेद्याच्या वाटीने बदाम घ्यायचे आणि त्याच छोट्या वाटीने काही काजूचे तुकडे घ्यायचे आहेत. त्याचबरोबरीने इथे छान स्वाद आणि रंग येण्यासाठी काही केशरच्या काड्या घातल्या आणि चांगलं दोन वाट्या इतकं मी हे उकळतं दूध यामध्ये घातलेलं आहे. हे असं काजू, बदाम, केशर, त्याचबरोबर मखाने असे उकळत्या दुधामध्ये भिजत घातलेत ना की केशराचा सुद्धा छान रंग उतरेल, बरोबरीने मखाने, काजू अगदी छान मस्त मऊसूत होतील. थोडा वेळ ते आपण भिजण्यासाठी असंच ठेवणार आहोत. साधारण अर्धा तास ठेवलं तरीही चालेल. त्यानंतर इथे मी साधारण अर्धा लिटर इतकं दूध गरम करायला ठेवलेलं आहे. साधारण अर्धा तासानंतर हे आपलं मखाने आणि काजू बदाम व्यवस्थित हे भिजले गेले आहेत. आता आपण काय करायचं, एखादं मिक्सरचा जार घ्यायचं किंवा ग्राइंडिंग जार घ्यायचं आणि त्यामध्ये हे सगळं साहित्य घालायचं. बघा, केशराचा रंग सुद्धा भिजत घातल्यामुळे खूप छान आलेला आहे. आता हे आपल्याला चांगलं असं ब्लेंड करून घ्यायचंय. अगदी बारीक, जितकं छान दळता येईल तेवढं बारीक आपण हे करून घेणार आहोत. बघा काय मस्त क्रीमी टेक्स्चर आपलं याला आलेलं आहे. मखाने उपवासाला खातात आणि जर तुम्ही खात नसाल उपवासाला मखाने तर मात्र तुम्ही फक्त काजू आणि बदाम, केशर याची पेस्ट केली तरीही चालेल. आता ही आपली तयार झालेली पेस्ट आपण या मिश्रणामध्ये घालून घेणार आहोत. दूध बऱ्यापैकी गरम झालेलं आहे, यामध्ये घालायची आणि तळापासून हलवत हलवत चांगलं एक पाच ते सहा मिनिटं आपल्याला हे दूध चांगलं उकळवून घ्यायचं आहे. हे जे मखाणे आहेत ना ते तळाशी जाऊन बसलं जातं आणि कधी कधी करपलं जातं, त्यामुळे तळापासून हलवत हलवत आपल्याला हे चांगलं असं एक पाच ते सात मिनिटं चांगलं उकळवून घ्यायचंय. म्हणजे दुधाला सुद्धा मस्त दाटसरपणा येईल आणि हे काजू आणि बदामाची पेस्ट सुद्धा या दुधाबरोबर एकजीव होते आणि क्रीमी टेक्स्चर येतं. आता मात्र हे गॅस बंद करायचा आणि हे दूध आपल्याला पूर्णतः रूम टेम्परेचरला आलं की फ्रीजमध्ये ठेवून छान असं थंडगार करून घ्यायचं आहे. बघा, अगदी मस्त थंडगार असं हे दूध मी फ्रीजमध्ये ठेवून करून घेतलेलं आहे. असं बघा, इतकं मस्त क्रीमी टेक्स्चर या आपल्या या दुधाला आलेला आहे. इथे आपण जरा सुद्धा custard powder, cornflour, milk powder काहीही वापरलं नाहीये. आता यामध्ये दोन बारीक जी आपली वेलची केळी असतात ना ती मी अगदी लहान लहान आकारात कट केलेली आहे. दोन छोटी छोटी केळी घेतली होती. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे फळांचं प्रमाण कमी अधिक करू शकता. एक मोठ्या आकाराचं सीताफळ होतं, त्याला सुद्धा यामध्ये मी हे जे आपलं कांदा वगैरे चिरण्याचं चॉपर असतं त्यामध्ये घालून त्याच्या बिया बाजूला करून गर असा तयार करून घेतलेला आहे. तो सुद्धा एका सीताफळाचा घातलेला आहे. या सीताफळाच्या गराने सुद्धा ना मस्त असा दाटसरपणा आपल्या या फ्रूट सलाडला येतो. त्याच्यानंतर मी इथे एक मोठ्या आकाराचं सफरचंद असं साल काढून काही लहान आकारात तर काही मोठ्या आकारात असं कट करून घेतलेलं आहे आणि जरी सालीसहित घातलं ना तरीही चालेल. तुमच्याकडे जी फळं उपलब्ध असेल आणि जी सीझनल फळं आहेत ती कुठलीही घातली तरीही चालेल. आणि वाटीभर डाळिंबाचे दाणे घालायचे आहेत. डाळिंबाचे दाणे ना दाताखाली जेव्हा येतात तेव्हा खायला खूप छान लागतं, त्यामुळे हे डाळिंबाचे दाणे मात्र आवर्जून घाला. आता काय झालेलं आहे, सध्या मला ना पपई वगैरे काही मिळाली नाही तशी, जेवढी फळं माझ्याकडे उपलब्ध होती तेवढीच मी वापरलेली आहेत. पण तुमच्याकडे आणखीन जर कुठली फळं असतील तर ती वापरलीत ना तरीही चालेल. यामध्ये आपण या फळांचाच गोडवा बऱ्यापैकी आहे, कारण आपण केळं घातलेलं आहे, सीताफळ घातलेलं आहे, तर त्याच्याने ना गोडवा बराचसा येतो. तरी सुद्धा जर तुम्हाला यामध्ये गूळ घालायचा असेल तर थोडासा तुम्ही घालू शकता. तुम्ही अगदी बघा एक टेबलस्पून साधारण इतका गूळ यामध्ये मी घातलेला आहे. हलकासा गोडवा येण्यासाठी मी घातलेला आहे. पण जर तुम्ही डायबेटिक असाल आणि तुम्हाला साखर गूळ अवॉइडच करायचा असेल तर जरा सुद्धा साखर गूळ काहीही घातलं नाही तरी सुद्धा सीताफळाच्या आणि केळ्याच्या गोडव्याने हे बऱ्यापैकी छान असं गोड तयार होतं. आणि उपवासाला रोज रोज साबुदाणा, शेंगदाणा, बटाटा हे खाऊन जर कंटाळा आला असेल आणि जर तुम्हाला हेल्दी असं जर ऑप्शन हवं असेल तर तुम्ही हे फ्रूट कस्टर्ड नक्की बनवून पहा आणि देवाला सुद्धा नैवेद्याला हे चालणार आहे. बरोबरीने जर कोणी लहान मुलं असेल, वयोवृद्ध असेल, डायबेटिक पेशंट जर तुमच्या घरामध्ये असेल तर जर तुम्हाला कस्टर्ड पावडर अवॉइड करायची असेल तर अशा वेळी तुम्ही हे असं फ्रूट सलाड घरच्या घरी नक्की तयार करू शकता. आता यामध्ये ना आपण बघा द्राक्ष वगैरे काही घातली नाहीत. खरं तर द्राक्ष खूप छान लागतात, म्हणून ना आपण इथे थोडेसे पिस्त्याचे काप त्याचबरोबर हे असे बेदाणे घालणार आहोत. म्हणजे ना हा असा एखादा बेदाणा दाताखाली आला की खायला खूप छान लागतं, त्यामुळे थोडेसे मी बेदाणे घातलेले आहेत. तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट जरी यामध्ये घातलेत ना तरीही चालेल. मी फक्त सजावट म्हणून पिस्त्याचे काप आणि हे बेदाणेच यामध्ये घातलेले आहेत. आपलं हे फ्रूट सलाड बनवून तयार झालेलं आहे. बघा काय मस्त अगदी क्रीमी टेक्स्चरचं आणि असं वाटत सुद्धा नाहीये की हे आपण कस्टर्ड पावडर शिवाय बनवलेलं फ्रूट सलाड आहे. तुम्ही सुद्धा या नवरात्रीमध्ये किंवा कधीही कुठल्याही उपवासाला जर घरामध्ये बरीचशी फळं असतील तर अशा वेळी हे फ्रूट सलाड नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तुम्ही यापूर्वी कधी हे असं विदाऊट कस्टर्ड पावडर किंवा साखरेशिवाय तयार केलेलं फ्रूट कस्टर्ड खाल्लं आहे का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा.
व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.